जा, व्हाईट कलरची स्कार्फ टाकला जा पटकन जा. समोर तू दिसतोय तिथं. इकडं बस, इथं इथं बस पुढं. टेबल हळूच घे, उचल वरती टेबल.
मला काय कधी होते.
मग लाईक डन मयुरीताई. रवी दादा नमस्कार. झालं का आपलं जेवण? स्वागत आहे. पाय किती घाण ठेवतोस टेबलावर बघ ना. ठेव पटकन, चल कर. पुढंच घे अजून. जेवण झालं आहे का ताई? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? जेवण झालं आहे. ओके ओके, सगळ्यांनी लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईक करा पटपट पटपट. जय भीम, जय भीम दादा. पंकज दादा नमस्कार. झालं का जेवण पंकज दादा? स्वागत आहे पंकज दादा लाईव्हमध्ये आपल्या.
लाईक केला आहे ताई, thank you Pankaj दादा. काय मग कशा आहात आपण पंकज दादा? निलेश दादा नमस्कार, कशा आहात निलेश दादा? राधे नमस्कार, like done, thank you Radhe. हो ताई जेवण केलं तुम्ही? हो मी पण केलं दादा. हॅलो नको ना. वरून सीसीवरून खाली उतरा सगळ्यांनी पटपट, सगळ्यांनी सीसीवरून खाली उतरा. ताई कशा आहात तुम्ही? मस्त पंकज दादा, तुमच्या आशीर्वादाने खूप छान मजेत. You in English. दादा तुम्हाला बोलायचं असेल तर मराठीमध्ये बोला, इंग्लिशमध्ये नका कमेंट करू बरं का. आणि प्रकाश दादा म्हणतायत नमस्कार ताई, जेवण झालं का नाही? हो प्रकाश दादा माझं झालं, तुमचं झालं का? आणि आपले अनिल दादा आले आहेत. अनिल दादा नमस्कार ताई. नमस्कार अनिल दादा, स्वागत आहे. कशा आहात अनिल दादा, प्रकाश दादा? आणि प्लीज म्हणून हे आपले संतोष दादा, आपले पंकज दादा प्लीज मराठीमध्ये कमेंट टाका. मला नोटिफिकेशन आले नाही रे. हो का ताई, मी आहे बोलायला. ओके पंकज दादा, नो प्रॉब्लेम. आपण पंकज दादा कोणाचं टेन्शन घेत नाही, कारण की आपले सगळे भाऊ आणि सगळ्या बहिणी भक्कम आहेत पाठीशी, त्यामुळे आपण काय टेन्शन घेत नाही बघा पंकज दादा. सहा नंबर लाईक केला आहे, thank you प्रकाश दादा. कशा आहात मग सगळेजण आपले सगळे यूट्यूब फॅमिली आपले, कशा आहात तुम्ही सगळे? आपले कैलास दादा पण आले. कैलास दादा नमस्कार. कैलास दादा कशा आहात? कैलास दादा झालं का जेवण? त्या माणसाला मी बोलतो ताई इंग्रजीमध्ये. ओके बोल बोल. कैलास दादा नमस्कार, जेवण झालं का नाही? कोणा कोणीही चुकीची कमेंट करू नका कृपया. काही सांगून फायदा नाही आहे अनिल दादा. अनिल दादा आपलं जेवण झालं का? कशात विचारलं तुम्हाला? आपलं जेवण झालं का अनिल दादा? <clears throat> होय जगताप भाऊ. नाही अजून करायचं आहे जेवण. बरोबर आहे. <clears throat> चला, कोणीतरी कमेंट टाका पिन करायला आपल्याला. कमेंट पिन करायला कोणतरी सुप म्हणजे यस डॉलरवर जाऊन सुपर चॅट करा अशी कमेंट टाका पिन करायला. अनिल दादा नमस्कार, जेवण झाले का नाही? छान आहे, जेवण करायचे आहे. ओके ओके अनिल दादा, बरं. ए दादा, ते यक्स वगैरे टाकायचं ना, एक्स वगैरे ते तुझ्या घरी जाऊन टाक बरं का, इथं नको. इथं आमची लाईव्ह महाराष्ट्रातून आहे, तुझ्यासारखी बा अशी बाहेरची लाईव्ह नाही आहे, समजलंच का? आणि जास्त बोलायला लावूच नको. तुझी नजर जरा बदल, तुझी नजर बदल, समजलंस का? म्हणजे तुला चांगलंच दिसेल, समजलंस का? तुझ्या नजरेत तू वाईट आहेस ना, म्हणून तुला दु दुनिया वाईट दिसते. कावीळ झालेल्या माणसाला जग पिवळं दिसतो, लक्षात ठेव. हाय हनुमंत दादा नमस्कार. झालं का जेवण आपलं दादा? कशा आहात आपण? जेवण झाल्यानंतर प्रकाशराव मी बोलतो, मला मॉनिटर कर ताई. जय ताई, जय शिवराय. जय शिवराय दादा, जय शिवराय. कैलास दादा, ब्ल्यू घेऊन मॉनिटर होत नसतं, बिना ब्ल्यूचा पण मॉनिटर होतो. ओके अनिल दादा, जय शिवराय. अरे दादा, जय शिवराय असून सुद्धा तू असं करतोस का रे? जय शिवराय असून सुद्धा तू असं करतोस का? मी पण एक शिवकन्या आहे काय, पण तू जय शिवरायवाला असून सुद्धा असं कमेंट टाकलेस का? शोभत नाही रे. आपल्या शिवाजी महाराजांचा अपमान करतोस, स्वतःच्या बापाचा अपमान केलास तू, लक्षात ठेव, समजलंस का? जय शिवरायवाला असून सुद्धा तू अशी कमेंट करतोस, चुकीचे, खूप चुकलायस. नमस्कार प्रकाश दादा. प्रकाश दादा जय शिवराय. रम नमस्कार रुपेश दादा. ताई तुम्ही जेवण केलं का सांगा. हो अनिल दादा. अनिल दादा तुम्ही खूप मोठे आहात माझ्यापेक्षा, मला मयुरी ताई बोलला तरी चालेल. रवी दादा जय शिवराय. हम लाई हम लाईक है. ओके कृष्णा भाऊ, कमेंट नीट करा. जय शिवराय. जय शिवराय हनुमंत दादा, जय शिवराय. आता जय शिवराय बोलतो आणि अशी कमेंट करतोस. तेच ना, शिवाजी महाराजांची अशी शिकवण नाही रे, परस्त्री मातेप्रमाणे शिकवण आहे रे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पण शिकवण काय आहे, शिवाजी महाराजांची शिकवण पण काय आहे, आणि तुम्ही दोन्ही महापुरुषांचा अपमान करता चक्क, समजलं का? ताई जेवण झालं का? हो रुपेश दादा. ताई गा नाव नाव माझं आहे मयुरी. जय रुपेश, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आणि पर प्लीज सगळ्यांना लाईक करा. जय शिवराय, जय जय जिजाऊ, जय शिवराय. रवी दादा नमस्कार, जेवण झाले का? नी नमस्कार, जेवण झाले का? जेवण झालं आहे प्रकाश दादा, बिर्याणी होती. लाईक वाढू द्या आपले प प्लीज. ताई जेवण झालं का? हो झालं. परत बोलू नको कृष्णा, मलाच नाही तर कुठल्याच लाईव्हवरती बोलताना इज्जतीने बोल, आदराने बोल, कुठल्याही लेडीजला बोलताना बरं का. आपल्या बापाची शिकवण चांगली आहे, त्यामुळे आदराने बोलत जा. प्रकाश दादा जेवण झालं का? लाईक करा पटपट, सगळ्यांनी पटपट पटपट लाईक करा. तसंच यस बटनावर जाऊन सुपर चॅट करायचं करू शकता. अविनाश दादा म्हणताय जेवण झाले का? हो दादा, आपलं झालं का जेवण? कशात आपण दादा? ओके. आपल्या महाराजांचा अपमान करायचा नसतं रे दादा कृष्णा, आपल्या महाराजांचा अपमान करायचं नसतं. अरे ताठ मानेने जग, शिवाजी महाराजांनी आपल्या ताठ मानेने जगायला शिकवले रे दादा. नको त्या बिचाऱ्या महाराजांचा अपमान करू, काय वाईट करून गेले रे आपल्यासाठी. जय शिवराय, जय भवानी. झा जेवण झाले आहे का रुपेश दादा? लाईक करा पटपट सगळ्यांनी, लाईक आपल्या वाढू द्या. एवढे सगळे भाऊ आहेत म्हटल्यावर लाईक वाढलं पाहिजे. टकलू हैवान, वरनं येताना लाईक करून ये खाली. टकलू हैवान, वरून येताना लाईक करून येत जा. कोण आहे तो? चुकले ताई साहेब, परत चुकू नकोस बरं का, परत नीट वाग. आणि आपल्यासारखं समजून सांगणारं कोण नसतं बघ. एवढंच आहे की आपल्या बापाचा अपमान करू नका कुणी. कोण आहे? रवी दादा नमस्, जेवण झालं का? सतीश दादा नमस्कार. सतीश दादा भरपूर दिवसांनी आलात लाईव्हला. बरं आहे सतीश दादा, आपलं जेवण झालं का सतीश दादा? स्वागत आहे. कशा आहात सतीश दादा? मनोज नाही मयुरी नमस्कार. नमस्कार दादा. कृष्णा हे देवाचे नाव आहे आणि असं घाण कमेंट करू नका रे बाबा. लाईक डन आठ नंबर. Thank you Avinash दादा. कुठे आहे सीमाताई? फणी भाऊ, यश भाऊ येतील येतील दादा. कैलास दादा येतील सगळेजण जेवण वगैरे करतील. आपण जरा आज लवकर लाईव्ह चालू केली आहे. कोण आहे, कोण काय बोलले काय नाही, कोण काय बोलले, चल तुला कमेंट कर आणि लाईक कर. तिथंच विषय क्लोज करायचा, पुढे नाही न्यायचं बरं का सच्चा. चल पटपट लाईक करा. तसंच बाजूच्या यस बटनावर जाऊन सुपर चॅट करा. मी नवीन आहे चॅनलला. ओके दादा, तुमचं स्वागत आहे म्हटलं. नवीन असलं तरी तुमचं स्वागत आहे.
ताई तुला मला ओळखले का गं? बस काय ओळखले ताई? हो रे सतीश दादा, कसं ओळखणार नाही आपल्या माणसांना, कसं ओळखणार नाही? सुरुवातीपासून लाईव्हला होताच, पण काही दिवसात नाही आलास माझ्या लाईव्हला, तर मग काय करायचं? थोडं तू विसरलास, मी विसरलं नाही रे सतीश. चला उद्या भेटू ताई, शुभरात्री. ओके अनिल दादा, काळजी घ्या. देवाचे देवाचा व्हिडिओ छान होता. हो का अविनाश दादा, धन्यवाद. सचिन भावा नमस्कार, विषय सोडून दे. ओके. प्लीज कोण नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच चॅनलला जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, कमेंट करा आणि बाजूच्या येस बटनावर जाऊन सुपर चॅट करा. अगं ताई तुझे दोन चॅनल आहेत का? हो हो, हा तुझ्या भाचीचा चॅनल आहे आणि तो चॅनल माझा आहे. हा तुझ्या भाचीचा चॅनल आहे आणि तो माझा चॅनल आहे. सचिन दादा जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय. ये जी दादा नमस्कार. झालं का आपलं जेवण? पटपट लाईक वाढले पाहिजे. प्रकाश भाऊ तुमचं झालं का जेवण? बर येतो, बर येतो मी का रे. आणि कोणीतरी कमेंट टाका पिन करायला, बाजूच्या येस बटनावर जाऊन सुपर चॅट करायची अशी कमेंट टाका, मी पिन करते. कैलास दादा नाही अजून जेवण. जे तुमचे दोन चॅनल आहेत का? हो हो दादा, दोन चॅनल आहेत माझे. जय शिवराय रुपेश. माते तुम्ही भा भवानीचे रूप आहात. हो का दादा? नीट बस, पाय वाजवू नको, नीट बस. दिसत नसते आता मी कुणाला.